तर फायनली भाड्याच्या घरातून आलो आम्ही आमच्या स्वतःच्या हक्काच्या घरात. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे श्रीपूरमध्ये आणि जी पंढरपूरमध्ये राहत होतो आम्ही ती घर सोडलेलं आहे आणि आता आलेलो आहे आपल्या ओरिजिनल घरी. तर तुम्हाला दाखवतो मी, पूजा पण आहे तिथं, गाडी पण आहे. तर आपलं पुन्हा एकदा पत्र्याच्या घरामध्ये सहर्ष स्वागत आहे. तर चला जाऊया आपण आपल्या घरात. चला गोमो, भीती मला ती. तर बघू शकता ही आपली बुलट. ही का भांडण करायला लागली काय? बारकी बिरकी आहे तिला मारायला.
असंच मजा मजा हो का.
तर मित्र, ही कुठं आहे तो आता?
आपण आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरी.
हा.
तर मित्रांनो, हे तुम्हाला प्रूफ दाखवते बघा आमच्या लग्नाचा हो का. भानवसे सातव शुभविवाह 26/5/2016. आमचं 2016 मध्ये लग्न झालं.
2016 मध्ये तू माझं वाटोळ केलं.
<laughs> तुम्ही माझं वाटोळ केले, मी नाही केलं तुमचं.
पूर्वी 2016 मध्ये कुणी कुणाचं वाटोळ केलं?
तुमचं चांगलं झालं.
मम्मीनं पप्पाचं वाटोळ केलं का नाही? खरं बोल. हा बघ.
थांबा, ते ना लहान आहे अजून.
काय इथं भूताचा Video कसला निघाला?
कळ. लय खतरनाक नाही.
होय, भूताचा Video काढायचा पूजा इथं.
काढू.
ही मित्रांनो आमची आहे. आई काय हे बाबा नाही काय बाबा काय खाल्ली? तंबाखू खाल्ली काय? मिसरी घासली मित्रांनो. आज कसं आहे माहिती आहे, मिसरी घासल्याशिवाय दात क्लिअर होत नाहीत आहे ना.
<laughs> तुम्ही घासता का? देऊ का तुम्हाला?
तू माव्यानं घास दात. हा तर मित्रांनो चला माझं घर दाखवतो. माझं अस्तित्व ह्याच घरातून तयार झालेलं आहे. तर पूजा दाखवल तुम्हाला सगळं. चला झाडं बिडं दाखव सगळे आधी पहिल्यांदा.
या. हो का, इथे लय मोठं सीताफळाचं झाड.
ही कोणी लावलेलं झाड आहे?
कोणी लावले?
विचार कोणी लावलंय?
कोणी लावले?
म्या लावलंय.
तुम्ही लावले?
तर हे झाड म्या लावलेलं आहे मित्रांनो. चला आता पलीकडलं चल.
पलीकडे चला की या.
चल की मग तुझ्या मागं मी येतो की.
हो का, हे आमची शिळकू.
ही शिळे हा झाड कोण लावलंय ही आहे?
पिल्ले आणत कुत्र्याची का
ही
ह्या झाडाचं आता काय नाही वाळे.
सगळी झाडं मी आज लावलेली आहे ती. इथं सगळी तुझी झाडं होती कडं ना, सगळी गायब केली तुला.
मग आता लावा, आता लावा.
खाल्ली तू शिळायला चारली. हा आता चला मला घर दाखवा.
घर इकडं आहे आणि तिकडं.
रान बिन दोघी चला.
मग थांबा, चप्पल घालू द्या मला.
कोणाची घालती चोरचील कोणाची तर.
माझी
तर मित्रांनो पहिल्यांदा आमचं इथं घर होतं, ते आता इथं उकरंडा झालं झालं. काय झालं ही?
इथं नाही आता कोण राहत.
तर बघू शकता मित्रांनो, ही जगाच्या वेगळ्यात आमचं घर आहे की आतमध्ये गेल्यावर लाईटीची गरजच नाही. बघा आमचं म्हणजे वर मी डिझाईन अशी केली की ती आबाळासारखीच दिसते सेम. आता ही पत्रा आता बघा म्हणजे फुल 3D मध्ये केलेला आहे. दिसतंय का तुम्हाला? बघा हे सगळं वर डेकोरेशनच केलंय. कसं आहे डेकोरेशन, कसं वाटलं?
एक नंबर आहे, लय भारी आहे.
हा वर बघ पत्रा कसला बसवला मी वर, VIP पत्रा.
VIP.
तर मित्रांनो ही गेट आहे आपलं, या गेटमधून आपण बाहेर एंट्री करूया.
हा आता इकडे जाऊया.
चला इकडच्या रूममध्ये जाऊ. चला
माझी स्टिंग पिला तुम्ही आहो.
मग पिणार.
आता स्वयंपाक झालेला आहे, अजून आवरलं नाही घरातला स्वयंपाक.
कोणाचा? तर मित्रांनो, बघू शकता, इथं असं पहिलं म्हणजे सगळं पहिलं हे संसार आहे बघा आमचा पहिला, आमच्या बापाचा. काय काय कसं वाटलं माझं घर?
आता काय पहिल्यांदा ओय, माझं पण आहे आता माझं झालं.
माझं घर माझं. तर इथं फ्रीज आहे, इथं देवार आहे बघा, देव बघू शकता तुम्ही. तर लाईट नसल्यामुळे लाईट थोडे, तर बघू शकता तुम्हाला, हे आपलं घर असं आहे की मी ह्या घरात माझा जन्म झाला आणि ह्याच घरात मी वाढलोय, बालपण ह्याच घरात गेले.
बालपण गेले.
चल बाहेर, उकडायला लागलेलं आहे.
चला बाहेर, लय गरम व्हायला लागले.
ही फ्रीज आहे इथं, असं आहे बा, खेडेगावात सगळं असं असतं, बघू शकता तुम्ही. चला.
चला.
आणि ही घर आहे ना, स्वतः मी माझ्या हाताने बांधलेलं बरं का.
हम्म.
आमचं मिस्त्री दारू पिऊन मस्तपैकी पडलेला.
आणि घर बांधायचं होतं.
का ही पत्र बित्र सगळं वरचं मी आज ठोकलेलं आहे इथं. विनायक नाही नाही भानुसे सातो शुभ विवाह.
हम्म.
तर मित्रांनो, ह्या तारखे दिवशी माझ्या आयुष्याचं वाट लागली होती ना, असू द्या, काही विषय नाही.
हा हा काय
त्याच तारखेमुळे ही खोंड आहे तेव्हा काही. तर हे आमच्या माम्या त्या काय झालंय, बरं आहे ना? हसायला लागल्या त्या. हा, भांडी नीट घास, कलर केला नाही पाहिजे हा. हा
कलर गेलेला ऐकलंय.
आई, शिळीला कोण चावलं ग? कोण चावलं शिळीला? का तू चावली बिवली तिला? नाही ना?
साप चावला का काय करता?
पूजा बिजा आलते बघ, पूजाचा विसला विचार आहे. मला चावल्यावर मी 2-3 वेळेस कोमात जातो या. बरं चला, आपण पाठीमाग मग घराच्या पाठीमागे जाऊया.
हा हा थांबा, चप्पल घालते.
कृष्णा काय
मम्मी कुठं आहे?
कुणाचा आहे? गोल्या इकडे, ती गाणं म्हण की. अरे गोल्या, ती गाणं म्हण, हाय कर. ए गोल्या, अवघे अवघे म्हण की ती अवघे लड्डू. ए सबकं टाकेल इकडे, नाही तर इकडे हो, चल. हा म्हण, म्हणणार आहे का नाही? म्हण म्हण गाणं. मग काय म्हणत होता? ते कुठलं गाणं म्हणतं की त्याला?
ते आता लाडाला आलं.
हा नाही म्हणलं त्याला, इथं शिवून जाणार आता.
गोल्या म्हण रे.
हा म्हण गोलू. बरं चल का आपल्या पण भाऊ.
चला, पूर्वी येणार आहे तो.
हो हा.
आता एक काम करा, तुम्ही तसंच Video काढून तिकडे जावा.
ए ये की.
आले की का तुमच्या माग.
तर मित्रांनो, बघा, हे झाड आहे ना, हे झाड सुद्धा मीच लावलेलं आहे.
हा, हे तुम्हीच लावलंय.
खरंच मी लावलंय तर.
कढीपत्ता पण तुम्हीच लावलाय.
विचार घ्यायला कोण लावलं हे सगळं? कडीपत्ता झाड मीच लावलेलं आहे तिथं.
हा बघ किती पसरलाय ना कढीपत्ता.
झाडाचा मला लय नाद होता का आधी.
आता कुणाचा?
मित्रांनो, ही रान आहे ना, ही रान आपलं म्हणजे आहे पण आपलं नाही आहे, चुलत्याच आहे ती. एवढं आपल्या इकडे राहतो ती. बघू शकता, पटांगणं सगळे आपलंच आहे, केळी वगैरे आहे.
ते केळीच्या बागापर्यंत ना.
हा. कसं वाटतंय आपलं घर?
छान आहे. माहिती आहे हो मला.
यायचं आहे इकडे राहायला.
येऊ ये तुम्हाला तर मी चला म्हणते, मला तर राहूच वाटत.
भाड्याचं घर कधी पण खाली कर.
त्यामुळे या म्हणते.
हा. आओ घे.
हा काय अवघे काय?
मला घर लय आवडते. ह्याच्यावर झोपायला किती भारी वाटलं पूजा.
झोपा घे.
तू झोप जा, मी दगड घालतो वरनं.
जाऊ तुम्ही झोपा जाऊ, मी तुम्हाला घालते.
पूर्वी, तुला इथं राहायला आवडतंय पंढरपुरात? तू सांग, इथं राहायचं का? इथं राहायचं पंढरपुरात राहायचं सांग आधी. का
तिला पंढरपुरात राहायला आवडते तिथे तिची शाळा आहे, मैत्रिणी त्या.
पंढरपुरात राहायला आवडते? पंढरपुरात आवडते.
मैली कोणच नाही खेळायला.
कोण कोण आहे तिथं?
मैत्रिणी.
मैत्रिणी काय करते त्या?
काय नाही त्या करत. चला.
अगं तसं लावाय ना ते कुत्रा आहे लागा चिटकतं गोले हातातलं टाकून दे खाली. मग आता गाणं म्हण बरं आलाय तरी इथं. त्या दिवशी कुठलं गाणं म्हणत होता तर घरात?
आप्पाचा.
लद्द मोठ्या नाही दुसरं.
आप्पाचा विषय.
हा हा आपाचा विषय लय हार्ड आहे म्हणून.
आप्पाचा. आप्पाच्या विषय आलाय.
हा सर का हा, नाचून दाखव, नाचून, हा, नाचून म्हण.
आप्पाच्या विषय आलाय. आप्पाच्या घरी काय आहे? आप्पाच्या घरात ध्यान पण आप्पाच्या बाहेर लालाय.
तुला दे म्हणता म्हण बरं.
येतोय. आप्पाचा विषय लय हार आहे. आप्पा करते काय?
आप्पाचं
आप्पा करते काय आहे?
तेरीच नाही, क्रेडिटचं कार्ड आहे. हा तू हा, माझी पूर्वी तुम्ही तिघं मग संकट म्हणा. चला हा, 1 2 3 स्टार्ट.
आप्पाचा विषय हार आहे. आप्पाचा विषय हार आहे. आप्पाच्या घरात कार्ड आहे. आप्पाच्या घरात नाही हार आहे. आप्पाच्या घरात नाही लाड आहे. आप्पाच्या बाहेर आहे. समझ में आ रहा है, समझ में जा रहा है, समझ में आ गया.
चला आता लय समजलं मी तुम्हाला. चला मोर चला, ए आओ गे चल.
अरे
चला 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 चला.
फटा फटा चला.
ए अरे पायात तू काय घातलं नाही का? चप्पल घातली नाही का तू? हा कुठं घातली तो चप्पल?
मी घातली.
लगा चल.
एक दोन आलं.
लय अवघड आहे.
आजे, ही दोघं काय होते?
हा होय होय, इथं फॅन बिन लावा पाहिजे होता एखादा लागा आहे ना पूर्वी.
आजे आजे लगा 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 लगा.
गरम व्हायला लागलंय अहो लय. ऊन तावतंय काय साधा आहे ऊन.
गरम हो.